मतदारसंघाच्या विकास कामांसाठी अथक पाठपुरावा करून निधी आणावा लागतो. योजनेसाठी आलेला निधी योग्य पद्धतीने व योग्य वेळेत खर्च झाला तरच शेतकऱ्यांचा व जनतेचा फायदा होईल. त्यामुळे या निधीचा सदुपयोग होणे गरजेचे आहे. त्यामुळे विकास कामांचा निधी योग्य प्रकारे सत्कारणी लावून नागरिकांना सुविधा द्या, अशा सूचना amdarashutoshkale यांनी दिल्या आहेत. मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांना विविध शासकीय कार्यालयात येणाऱ्या अडीअडचणी लवकरात लवकर मार्गी लावून हे प्रश्न सोडवण्यासाठी amdarashutoshkale यांनी जनता दरबार सुरू केल्यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळत आहे. जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रश्नांची सोडवणूक होत असल्यामुळे प्रत्येक जनता दरबारात टप्प्याटप्प्याने शासकीय कार्यालयांच्या अधिकाऱ्यांसमवेत नागरिकांचा एकाच वेळी संपर्क करून प्रश्न सोडवले जात आहे. सोमवार दिनांक 28 रोजी amdarashutoshkale यांनी कोपरगाव तहसील कार्यालयात जनता दरबार घेऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, मृद व जलसंधारण, जलनिसाधरण व जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग आदी विभागाचा जनता दरबार घेतला. यावेळी ते बोलत होते.
संधारण आणि ड्रेनेज विभाग यांच्या जे काही अडचणी आहेत या संदर्भात आजचा जनता दरबार आयोजित केलेला होता. जलजीवन मिशन अंतर्गत सर्वच गावातील योजना मंजूर आहे, परंतु काही योजना या मंजूर होत असताना त्या गावाचा विचार करून झालेला नाही, ते आलेलं आहे फक्त आणि काहीतरी योजना बनवून द्यायची. ती योजना बनवून दिली, आम्ही त्याचा फॉलोअप घेतला आणि त्याला मंजुरी आणण्यासाठी प्रयत्न केले, परंतु ज्या काही अडचणी आहे या लक्षात घेऊन खऱ्या अर्थाने योजना होणं गरजेचं होतं. आताच्या घडीला उक्कडगाव असेल, तिळवणी असेल, शिरसगाव, सावळगाव, आपेगाव या गावांना थेंबभरही पाणी नाही, टँकर लावायची परिस्थिती झालेली आहे. अशा परिस्थितीचा पूर्ण तो परिसर आहे. तिथे एक संयुक्त योजना व्हावी, त्याच्यामधून पिण्याचं पाणी त्यांना मुबलक त्या 5 गावांना मिळावं. त्याच पद्धतीने मोरवीस असेल, इथेही पाण्याची अडचण आहे. बाकीच्या गावांना पाणी आहे पण काही शुद्ध पाणी मिळत नाही. काही ठिकाणी पाणी तोंडात धरू शकत नाही किंवा आंघोळीला वापरू शकत नाही, इतर गोष्टीला वापरू शकतो, अशा पद्धतीचं पाणी आहे. आणि म्हणून या सर्व अडचणी लक्षात घेऊन काही आरक्षण आहे पाण्याचे, त्याचे बदलावे लागतील, नवीन योजना कराव्या लागतील, अशा सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या. राहिलेली योजना जे काही कामं पहिल्या योजनेमध्ये मंजूर आहे ते काही वाया जाणार नाही, ते पण वापरात येणार आहे, पण त्याच्याने काही प्रश्न सुटणार नाही, म्हणून नवीन योजना करणं गरजेचं आहे, अशा सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. त्या पद्धतीने ते प्रस्ताव तयार करून त्याचा पाठपुरावा मी करेल. पुन्हा एकदा याचा फॉलोअप घेऊन त्या योजना मंजूर करण्यासाठी काय करावं लागेल ते करेल. जलसंधारणामध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या माध्यमातून काम करायला भरपूर मोठा स्कोप आहे. ते काम असेल किंवा जलयुक्त शिवारचं काम असेल, याचंही बरंचसं काम पेंडिंग आहे. कामं मंजूर आहे, परंतु पूर्णत्वाकडे जाण्यासाठी जे जे ठेकेदारांनी ते काम घेतलेलं आहे त्यांनी ते काम पूर्ण करावं. त्याचा चांगला जे जिथे जिथे कामं झालेले आहे जलयुक्त शिवारचे, खिर्डी असेल, बोलकी असेल, या गावामध्ये चांगला रिझल्ट त्यांना मिळाला. भूगर्भाची पाणी पातळी त्याच्यामध्ये वाढ होण्यासाठी थोडीफार मदत त्यांना झालेली आणि मग त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे. जलसंधारणाचे इतर कामं आपले मुख्यमंत्री जलसंधारण योजनेमधून मंजूर आहे. इतर योजना त्यांनी काढलेल्या त्याच्या पण आपण मंजुरीसाठी प्रयत्न करून ते मंजूर करून आणलेले. वेस सोयगाव बंधारा याचं रूपांतर आपल्याला पाझर तलावामध्ये करायचंय का साठवण तलावामध्ये, कशामध्ये करायचंय, त्याचं काम एक जलसंधारणमधून मंजूर आहे. असे बाकीचे पण बंधारे आहे जे आपल्याला याच्यामध्ये घेता येतील, ते सर्वांचे प्रस्ताव आपण तयार केलेले, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी लागणार आहे. त्याचा पाठपुरावा माझ्या माध्यमातून मी करण्यासाठी मी त्याच्या स्तरावर प्रयत्न करेलच, परंतु आलेला निधी हा वेळेमध्ये योग्य पद्धतीने खर्च झाला तर जनतेचा त्या ठिकाणी फायदा होईल, शेतकऱ्यांचा फायदा होईल. हे खऱ्या अर्थाने ठेकेदार असतील, अधिकारी असतील यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने राहिलेले कामं आता पावसाळा चालू व्हायच्या अगोदर जेवढे शक्य होतील तेवढे कामं मार्गी लावावे, पूर्णत्वाकडे न्यावे, ही सूचना मी त्यांना दिलेली आहे. बरेचसे कामं काही प्रमाणामध्ये झालेले, 60% असतील, 65% असतील, राहिले 30%, 35%, 40% कामं हे लवकरात लवकर झाले पाहिजे, एवढी सूचना आहे. बाकी तुम्हाला काही विचारायचं असेल?
महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक Godavari Biorefineries Limited. We are biorefinery company producing sugar, chemical and waxes, industrial grade sugar, rectified spirit, acetic acid, sorbic acid, 1,3-butylene glycol, ethyl lactate, project under development, crotonaldehyde urea, ethanol based hand sanitizer, pharma grade sugar, perfumery grade alcohol, Ethyl acetate, 3 methyl 3 pentane 2 1 trioxybutane, pharma grade alcohol, extra neutral alcohol, acetaldehyde, crotonaldehyde, paraldehyde, crotonanutrial, Nutriwax. Register office, Somaiya Bhavan, 4547 MG Road, post box number 384, Fort, Mumbai 400001. Phone number 02222048272, 22858430. Factory, post Sakarwadi, 413708, taluka Kopargaon, district Ahmednagar, Samirwadi via Mahalingpur, district Bagalkot, Karnataka.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.